सरकारी नोकरी लावण्याच्या आमिषाने कौलापूर येथील एका डॉक्टरांना 1,05,000चा गंडा घातल्याचा प्रकार उघडकीस आलाय. सदर फसवणुकीची घटना ही दिनांक 26 जून 2024 ते 17 जुलै 2025 या कालावधीत ऑनलाईन पद्धतीने घडली आहे. या प्रकरणी डॉक्टर अमोल बबनराव कोळी, वय वर्ष 39, राहणार गणेशनगर, कवलापूर यांनी SANGLI ग्रामीण पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यांच्या फिर्यादीवरून पोलिसांनी फसवणूक करणाऱ्या केतन गणपती भोसले, राहणार नवी दिल्ली याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी अमोल कोळी हे डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. ते आपल्या कुटुंबियांसह मिरज तालुक्यातील कौलापूर गावामध्ये राहतात. त्यांच्या समवेत संशयित केतन गणपती भोसले यांनी संपर्क केला. संशयित केतन यांनी फिर्यादी अमोल कोळी यांना सरकारी नोकरी देण्याचं आमिष दाखवलं. त्याकरिता 1,05,000 रुपये ऑनलाईनच्या माध्यमातून घेतले. त्यानंतर केतन यांनी पाठपुरावा केला असता त्यांना उडवाउडवीची उत्तरे मिळाली. तसेच फोनवरून शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली आणि यामुळे आपली फसवणूक झाल्याचं अमोल कोळी यांच्या लक्षात आले. हा प्रकार दिनांक 26 जून 2024 ते 17 जुलै 2025 या कालावधीत घडला आहे. पोलिसांनी संशयित केतन भोसले याच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Sangli.